Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या <clears throat> Nifty 50 आणि बँक निफ्टी काय करेल आणि कोणकोणते स्टॉक नेक्स्ट वीक किंवा उद्या बूम होऊ शकतील. तर मित्रांनो, माझ्याकडे आहे निफ्टी 50ची ही डेली टाईम फ्रेम कॅन्डल. तुम्ही इथं बघू शकाल, हा डेली टाईम फ्रेम आहे. <clears throat> तर हा जो गॅप होता हा गॅप मार्केटने सध्या फिल केलेला आहे आणि वरती ही जी लोकं होती ह्या सगळ्यांचे स्टॉपलॉस हिट करून तो आलेला आहे. आत्ता उद्या मार्केट काय करू शकतं, तर तुम्ही जर बघाल ही हॉरिझॉन्टल लाईन आहे ही 21,765. अगोदर हा इथे रेझिस्टन्स होता, नंतर तो सपोर्ट झाला आणि पुन्हा हा रेझिस्टन्स होतोय, आता तो कदाचित सपोर्ट बनेल. ठीक आहे, तर आपण इथून एक छोटीशी लाईन अशी ड्रॉ केली. मार्केट वरती जात आहे, हाच सपोर्ट घेतोय, सपोर्ट घेतोय आणि सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो, पुन्हा इथपर्यंत. ओके, आणि जर हा जो मी आत्ताही सांगितलं की जो रेझिस्टन्स होता तो सपोर्ट झाला आणि जो पुन्हा रेझिस्टन्स होता तो सपोर्ट होऊ शकतो. पुन्हा जर ते ब्रेक झालं तर मार्केट इथपर्यंत पुन्हा येऊ शकतो 21,500, जी की 21,500 राऊंड लेवल आहे. ठीक आहे, तुम्हाला माहिती असेल राऊंड लेवल म्हणजे सायकोलॉजिकल लेवल असते, काही काही लोक त्याला PSY level म्हणतात, ही लेवल आहे. ठीक आहे, तर हे झालं डेली टाईम फ्रेम. जस्ट आपण एक डेली टाईम फ्रेमला आपण 15 मिनिटाच्या चार्टवर घेऊन जाऊयात, बघूयात काय. हा SMA मी लावत नाही आहे. आपण हा SMA जेव्हाही कधी आपल्याला शेअर घ्यायचे असतील लाँग टर्मसाठी तेव्हा आपण SMA वापरतो, 200 मुव्हिंग ॲव्हरेज. तर सध्या इथे ह्याने हाच जे डेली टाईम फ्रेम आपल्याला दिसलं तोच आहे आणि हा एक छोटासा स्टॉप लॉसमध्ये हर्डल होऊ शकतो मार्केट खाली पडत असताना, आणि मार्केट वरती जाण्यासाठी हा आपल्याला सपोर्ट बनू शकतो, जे की मी खालून लाईन ड्रॉ केली होती तो बहुतेक इथे येईल. ठीक आहे, तर हा सपोर्ट होऊ शकतो जर मार्केट वरून खाली पडत असेल तर. आता आपण तीन कंडिशन घेऊयात इथेही. जर मार्केट गॅप डाऊन झालं, डायरेक्ट इथंच ओपन झालं, तर काय केलेलं असणार आहे त्यांनी, ह्या सगळ्या लोकांचे ज्यांनी कॉल बाय केले असतील त्या सगळ्यांचे स्टॉपलॉस रात्रीच्या रात्री हिट होतील. ठीक आहे, आणि मार्केट ते स्टॉपलॉस हिट करून पुन्हा इथपर्यंत. आता ह्या बेसला ज्या लोकांनी बाईंग केलेलं असेल इथपर्यंत येऊ शकतो.
म्हणजे इथे खूप लोकांचे स्टॉप लॉस असतील तिथे येऊ शकतो. मार्केटमध्ये नुसतं काय हेच चालू असतं, स्टॉप लॉस हंटिंग. हा जो आहे आपण वरून अशी एक लाईन ड्रॉ केली जी की ब्रेक केली तर इथपर्यंत जाऊ शकते आणि इथे पुन्हा सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाऊ शकतो जर गॅप डाऊन झालं तर. जर गॅप अप झालं तर डायरेक्ट इथेच झालं तर आपल्याला वेट अँड वॉच करावं लागेल, कारण की वरती खूप आता लोकांचे स्टॉप लॉसेस नाही आहेत. तर वरती जाऊन का जे ते थोडा वेळ रेंगावून पुन्हा खाली येऊ शकतो. आणि जर इथंच कुठेतरी झालं तर आपल्याला एक प्राईज ॲक्शनची वाट बघायची, ती Prizeaction झाली तर आपण तशाप्रमाणे ट्रेंड घेऊ शकतो. Prizeaction म्हणजे तुम्ही कोणत्या पॅटर्नवर ट्रेड घेता त्याला आपण Prizeaction बोलतो. आता आपण पाहूया निफ्टी बँक काय करते. अच्छा, निफ्टी बँकने ऑलरेडी <clears throat> निफ्टी बँक अजून खूप खाली आहे. मला वाटलं निफ्टी बँकने भरला असेल, गॅप फिल केला असेल. निफ्टी बँक अजून खूप खाली आहे. तर आधी आपण हे सगळे काढूयात, हे सगळे रिमूव्ह करूयात. तर दररोज अभ्यास करावा चार्टचा, त्यासाठी त्याचे अभ्यास करतानाचे काही बॅक टेस्टिंग करत असतानाचे हे काही आहेत. ठीक आहे, जर आपण एकदाच प्रॉफिट घ्यायला लागलो आणि अभ्यास न करता आपण डायरेक्ट मार्केटमध्ये एंट्री करायला लागलो तर ते खूप नुकसान होण्याचे चान्सेस असतात. शक्यतो अभ्यास करूनच घ्या. दररोज रात्री बॅक टेस्ट करा, अभ्यास करा आणि मगच घ्या एंट्री. तर हा आपला सध्या बघत आहोत 15 मिनिटाच्या कॅन्डलवर. तर इथे हा स्टॉप लॉस, इथे हा सपोर्ट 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 होता. नंतर त्याने खूप प्रयत्न केला, रेजिस्टन्स घेतला, एकदा का तो रेजिस्टन्स त्याने ब्रेक केला. आता खूप लोक पुन्हा इथे लोक असतील, इथे लोक असतील आणि मार्केट इथपर्यंत आलेले आहे. जर ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं मार्केट 45,300च्या रेंजमध्ये जर ओपन झालं तर मार्केट पुन्हा इथपर्यंत खाली येऊ शकतं, इथपर्यंत. आणि ह्या लोकांचे स्टॉपलॉस कदाचित ह्या लोकांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो. आणि जर मार्केट रातोरात गॅप डाऊनच झालं आणि इथेच डायरेक्ट झालं तर मग पुन्हा खाली येऊन एकच वीक बनवून खाली येऊन इथे ह्या लोकांचे स्टॉपलॉस उडवू शकतो. कधी कधी सकाळी खूप मोठी खूप फास्ट मुवमेंट असते, एकाच कॅन्डलमध्ये 2-3 कॅन्डलमध्येच मार्केट एवढं येतं, आपल्याला एंट्री पण घेऊ देत नाही. इथे येऊन ह्या लोकांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो. आणि इथे जर आपल्याला बुलिश एंगल्फिंग कुठला डब्ल्यू पॅटर्न दिसला तर पुन्हा इथे आपण एक छोटासा स्टॉपलॉस घेऊन आपण टार्गेट घेऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो माझ्याकडे स्टॉक्स आहेत जे की ब्रेकआउट लेवलला आहेत आणि तुम्हालाही त्याच्यावर अभ्यास करायला मिळेल. आपण हा डेली टाईम फ्रेम आहे, तुम्ही बघू शकत असाल की 15 मिनटं, 15 मिनटाचे आपण डेली टाईम फ्रेम घेऊया. डेली टाईम फ्रेम तर आधी हा स्टॉक इथे ह्या वेळेला म्हणजे इथे 2021च्या एंडिंगला आला होता, 2022ला पण आला होता, इथे ट्राय केला आणि खूप तो कन्सोलिडेशन करून वरती जात आहे. हे कन्सोलिडेशन जर सपोर्टला असतं तर बाईंग प्रेशर खूप जास्त असतं आणि खूप अशा मोठ्या मोठ्या कॅन्डल्स बनलेले आहेत व्हॉल्यूमचा. जर उद्या हा स्वतःचा हाय, जर उद्या स्वतःचा हाय ब्रेक केला तर मार्केट खूप म्हणजे खूप म्हणजे इनिशियली तरी ही जी लेवल आहे वरची इथपर्यंत जाऊ शकतं. आपण बघूयात कोणती लेवल आहे ती. ही हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया. 223, 223पर्यंत जाऊ शकतो. 223, 224 म्हणजे 240, 240, 250 हे त्याचं मिनिमम टार्गेट होऊ शकतं. ठीक आहे. आता कोणी कोणी विचारतं की सर स्टॉपलॉस काय? स्टॉपलॉस मोस्टली जे शेअर्स आपण 6 दिवसासाठी घेतो, swing साठी घेतो, ठीक आहे, आपण तिथे स्टॉपलॉस लावत नसतो. कारण की काय होतं, आपण जर स्टॉपलॉस लावला, म्हणून म्हणत असतो की जास्त क्वांटिटी घेऊ नका. आपण जे 100 क्वांटिटी, 200 क्वांटिटीवर घेतो, जेवढ्या क्वांटिटी घेतो, अशा लोकांनी स्टॉपलॉस लावू नयेत. तर का लावू नयेत? कारण की मार्केट कसं एक वर्ष, एक वर्ष, दीड वर्ष थांबेल आणि परत ते वरती येऊ शकतं. 10पैकी 7 वेळा असं होतंच होतं. म्हणून तिथे आपले पैसे जास्त गुंतवू नये. मार्केट जर वरती जात असताना जास्त गुंतवावेत, आधी 100 असावेत, नंतर थोडे थोडे गुंतवत जावेत, पण एकदाच आपण सगळेच गुंतवू नये. तर दुसरा आपल्याकडे स्टॉक आहे जो की आहे 235ला आणि याने छान असा ब्रेकआउट दिलेला आहे खूप दिवसांचा. ठीक आहे, तर आपण हा शेअरसुद्धा बाय करू शकतो. यांनी खूप कन्सोलिडेशन केलेलं आहे, हे सपोर्ट होता आणि छान असा ब्रेकआउट दिलेला आहे. कदाचित उद्या मार्केट काय होऊ शकतं, वरून खाली इथे येऊ शकतं, कारण की जो रेझिस्टन्स होता तो सपोर्ट बनेल. परत 200ला लोकं खूप बाय करतील आणि पुन्हा तो हा ब्रेक करून मार्केटवरती जाऊ शकतो. हे swing ट्रेडिंगसाठी आहेत किंवा एक पुढच्या वीकमध्येही छान असं टार्गेट मिळू शकतं. अशाच सारखा आहे. अजून एक आपण बघूयात, जुवारी इंडस्ट्री एक आहे.
तर ह्यानेही सेम असा पॅटर्न बनवला आहे. बघूया आपण हॉरिझॉन्टल. <clears throat> आपण याला डेली टाईम फ्रेमच्या ऐवजी थोडं वीकलीवर बघूयात, म्हणजे अजून आयडिया येईल. हां बघा, तर मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं. <clears throat> जर आपण एक वरती हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया इथे बघा, हा त्याचा आधीचा हाय आहे, हा त्याचा आधीचा हाय आहे हा, आणि आत्तासुद्धा मार्केट तिथंच आलेलं आहे. आणि हा कधीचा हाय आहे, वाव, 2018. हे असे स्टॉक ना खूप म्हणजे खूप वरती छान ब्रेकआउट देतात, कारण की खूप वर्षाने आलेले आहेत. बघा 18, 19, 20, 21, 22 म्हणजे ऑलमोस्ट 5-6 वर्षांनी आलेले आहे आणि 275वर आहे. जर हा ब्रेक केला तर मिनिमम 350, 400, 500पर्यंत पण जाऊ शकतात. अशा ताकदीचे हे स्टॉक्स असतात. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.